कर्क राशी ही चौथी रास आहे. पुनर्वसू नक्षत्राचा एक चरण आणि पुष्य व आश्लेषा ही नक्षत्र मिळून ही रास बनते. कर्क राशीचे लोक हे खूप भावनिक असतात आणि इतरांची काळजी देखील घेत असतात. तसेच या राशीचे लोक त्यांच्या जन्मस्थानाशी देखील जोडलेले असतात. या राशीच्या लोकांना मान सन्मान देखील हवा असतो. हे लोक इतरांच्या गोष्टीशी तसेच परिस्थितीशी देखील जोडलेले असतात. या लोकांना जुनी चित्रे, ग्रंथ साहित्य इत्यादीमध्ये विशेष रस असतो. तसंच या राशीच्या लोकांना येणारं दोन हजार चोवीस हे वर्ष कसं असणार आहे याविषयीची माहिती आपण ज्योतिषी राजेश जोशी यांच्याकडनं जाणून घेऊयात.
राशीचं करिअरच्या संदर्भात दोन हजार चोवीस हे वर्ष कसं जाईल? या वर्षी तुम्हाला तुमच्या कामात खूप मान मिळेल, तुमच्या कामाचं चीज होईल, तुम्हाला ओळख मिळेल, नोकरदार त्यांच्या कामात समाधानी दिसतील. यावर्षी तुम्हाला काही समस्यांना पण सामोरं जावं लागेल, पण कालांतराने तेही दूर होतील आणि तुम्हाला फायदा मिळेल. जर तुम्हाला यावर्षी उच्च शिक्षण घ्यायचे असेल तर तुम्हाला यावर्षी परदेशात जाण्याची संधी मिळू शकते, परंतु त्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल आणि तुमचे करिअर खूप चांगले बनेल. कर्क राशीसाठी आता आपण बघणार आहोत आर्थिक बाबतीत दोन हजार चोवीस कसं असेल. कर्क राशीच्या लोकांना दोन हजार चोवीस मध्ये आर्थिक परिस्थितीकडे खूप लक्ष द्यावे लागेल, जेणेकरून तुम्हाला चांगला लाभ घेता येईल. दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला चांगला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु ते पैसे हुशार हुशारीने खर्च करायला हवे. अनावश्यक खर्च करू नका, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकते. या वर्षी कोणतीही गुंतवणूक तुमच्यासाठी चांगली नाही. तुम्हाला तुमची आर्थिक परिस्थिती संतुलित ठेवावी लागेल. कर्क राशीला दोन हजार चोवीस मध्ये कौटुंबिक बाबतीत, कौटुंबिक जीवनात येत्या वर्षी तुम्हाला खूप चांगले परिणाम मिळणार आहेत. तुमच्या वडिलांना या वर्षी आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. या काळात त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि आवश्यक असल्यास उपचार करा. कोणाशीही कटू शब्द बोलू नका, तरच आणि संबंध चांगले ठेवा आणि संबंध चांगले राहतील याचा प्रयत्न करा. प्रेमविषयी कर्क राशीसाठी दोन हजार चोवीस या वर्षात सुरुवातीला तुमच्या प्रेमाची सुरुवात चांगली होईल, ज्यामुळे अनेक फायदे मिळतील. तुमचा जोडीदार तुमच्यासोबत खूप चांगला वेळ घालवू शकतो. जर तुमचा आणि तुमच्या प्रियकराचा एकमेकांवर खूप विश्वास असेल तर या वर्षी तुमचे प्रेम जीवन संतुलित राहील आणि या वर्षी विवाहित नसलेल्यांना लग्नाची शक्यताही आहे.
कर्क राशीच्या आरोग्याच्या बाबतीत दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. परिस्थिती अनुकूल नाही. या वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला स्वतःची पूर्ण काळजी घ्यावी लागेल. वर्षाच्या मध्यात तुमचे आरोग्य सुधारूही शकते, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिने आरोग्यासाठी फायदेशीर ठरतील. तुमचे त्या दरम्यान लहान लहान सहान समस्या उद्भवू शकतात. वर्षाच्या शेवटी वाहन जपून चालवा आणि शक्य असल्यास दुसऱ्याला वाहन चालवायला लावा आणि स्वतः बाजूला बसा. जर तुम्हाला आरोग्याशी संबंधित काही जुन्या समस्या उद्भवत असतील तर या काळात तुमच्यावर शस्त्रक्रिया देखील होऊ शकते. धन्यवाद.
आपण पाहिलं की कर्क राशीच्या लोकांना दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्या कामामध्ये खूप मान मिळेल, तसेच त्यांची त्यांना ओळख देखील मिळेल. यामुळे ते त्यांच्या कामात समाधानी असल्याचंही दिसून येईल. तसेच त्यांना इतर संधी देखील उपलब्ध होताना दिसून येतात. पुण्याहून मी प्राची केदारी, news eighteen Marathi.